त्या दिवशी माहेरची साडीचा पिक्चर लागलेला. आमच्या घरात कलर टीव्ही असल्यामुळे चाळ आमच्या घरात येऊन बसली होती बघायला.
हं.
मी पहिल्यांदा एका बाईला असं लाईव्ह सोबत जळताना बघितलं. तर ते जे घर होतं ते घर त्याच्यानंतर बंदच राहिलं. माझी ताई तर ती म्हणायची की ना त्या घरात काहीतरी मला वियर्ड वाटतं.
हं.
बऱ्याचदा ती स्वयंपाकाला वगैरे उभी राहायची की तिला अकारण जळल्याचा वास यायचा.
हो.
ताई जाताना सांगून गेली की मला बऱ्याचदा असं वाटायचं की ती माझ्या पायापाशी बसलेली. म्हणजे नवरा इतका संशयी की घरी कोणी हॉलमध्ये जरी आले पाहुणे बसले तर त्या काकू किचनमध्ये फारसं येत नसायचे.
हं.
ती पोरं राहायला आली, आठवडाभर राहिली, ती पोरं म्हणायला लागली की आम्हाला वाटतं घरात साप. तर त्याच्यातल्या एका पोराने म्हटलं की मी झोपलेलो असताना मला असं वाटलं माझ्या बाजूला कोणतरी बाई झोपलेली. मला असं वाटतं की मी ज्यावेळेस कांदा बिंदा कापत असते ना तर ती माझ्या बाजूला उभी असते आणि ती मला बघत असते कांदा कापत असते.
हां.
की मला जळल्याचा प्रचंड वास येतो आणि माझ्यावरती कोणतरी वॉच ठेवलं.
हं. भाई मित्रांनो, मागच्या एपिसोडमध्ये आपण प्रथमेश यांच्याकडून त्यांच्या ट्रिपमध्ये घडलेला हॉरर एक्सपिरियन्स ऐकून घेतला. या एपिसोडमध्ये सुद्धा आपण त्यांच्याकडनं काही अजून हॉरर किस्से ऐकून घेऊयात. प्रथमेश.
अं, हा किस्सा पर्सनली माझ्यासोबतचा नाहीये, पण अं, मी ऐकलेला आहे आणि बऱ्यापैकी अनुभवलेला आहे असं म्हणता येईल.
बर. हं.
तर हा आमच्या चाळीतलाच किस्सा आहे.
हं.
म्हणजे आमच्या घरासमोर एक काकू राहायचे, एक फॅमिली राहायची, दोन पोरी एक पोरग, नवरा बायको असं. नवरा प्रचंड बेवडा, बेवडा बेवडा दारुडा, प्रचंड दारुडा आणि प्रचंड असा संशयी माणूस.
प्रचंड बेवडा. हां. हं.
म्हणजे त्या काकूंवरती खूप संशय घ्यायचा. मी तेव्हा खूप लहान होतो त्या मानाने. म्हणजे माझ्या घरात एक फोटो आहे, त्याच्यात मी त्या काकूंच्या कडेवरती आहे.
हं.
म्हणजे ते तितक्या लहान असल्यापासून मी त्या काकूंना ओळखतो. तर तो खूप संशयी आणि त्या काकूंवरती प्रचंड संशय घ्यायचा, इतका की आमच्या घराच्या बाजूला पाण्याचं सार्वजनिक नळाचं हे होतं.
हं.
तर ज्या सगळ्या बाया यायच्या अं, पाणी भरायला, तर त्या काकू घरातून यायच्या, त्यांच्या घराच्या एक्झॅक्ट समोर, म्हणजे अगदी पाच पावलांवरती तो नळ आहे.
हं. हं.
तर त्या काकू बाहेर यायच्या, हंडा ठेवायच्या आणि परत घरात जायच्या आणि बायांना तिथून सांगायचे की माझा नंबर आला की मला सांग, मग मी बाहेर येईल आणि पाणी भरून.
बापरे!
इतकं तिच्या नवऱ्याचा तिला धाक होता.
हां.
मी सततची मारहाण भांडणं ती नेहमीची. त्यांच्या पोरांमध्ये आम्ही खेळायचो. तर एक दिवस झाला असं की त्या दिवशी माहेरची साडीचा पिक्चर लागलेला. आमच्या घरात कलर टीव्ही असल्यामुळे चाळ आमच्या घरात येऊन बसली होती बघायला आणि आम्ही पोरं पोरं बाहेर खेळत होतो.
हं. हं.
तर त्या काकांनी काय केलं की त्या दिवशी ते खूप पिले होते, त्यांच्या डोक्यात कसली सनक गेली होती माहिती.
हं. बरोबर.
तर त्यांनी वाटतं आत गेले आणि काकू काहीतरी स्वयंपाक करत होत्या, तर त्यांनी ऍसिड टाकलं तिच्या साडीवरती मागून.
बापरे!
आणि त्यांना लवकर कळलं नाही अ, की त्यांना जेव्हा वास आला की यार काहीतरी जळतंय, मी मागे बघितलं तर त्यांच्या साडीने व्यवस्थित पेट घेतला होता.
हं.
त्या किंचाळतच एकदम बाहेर आले त्या ह्याच्यातून. आणि आम्ही तिथून थोडेसेच अ, बाजूला होतो. त्यांची किंचाळी ऐकून घरातले पण सगळे बाहेर, चाळीतले सगळे बाहेर. मी पहिल्यांदा एका बाईला असं लाईव्ह उभं जळताना बघितलं हं, की त्या काकू आमच्या समोर जळत होत्या.
बापरे!
आणि ते बाहेर येताना हा गडी तिथे म्हणजे तो काका दारात बसला होता सिगरेट पीत, त्याला थोडंसं भाजलं, पण तरी तो तसाच बसून राहिला तिथेच. आणि ही आली आणि त्यावेळेस कसं होतं की आमचं घर जवळ होतं त्यांना खूप, आणि माझी मम्मीचं आणि तिची चांगली मैत्री होती.
हं. हां. हां.
सो तिने पहिलं आमचंच घर असं हे केलं, निवडलं.
हां.
ती तिथे आली आणि खूप मोठमोठ्याने ओरडू लागली. ते भाजत होते. आमच्या घरात दादा वगैरे होते मोठे, त्यांनी काय केलं की टोप भरून ठेवलेले पाण्याच्या बाहेर, तर ते तसेच्या तसे तिच्या अंगावरती ओतायला सुरू केले. पॅनिक रिएक्शन की बाबा ते घोंगडी आणा आणि हे टाका, इतकं काही कुणाला सुचलं नाही.
हं. हं. नाही.
बघितलं की यार ही आपल्यासमोर बाई जळते, त्यांनी टोपावर टोप टाकायला सुरू केले. कोणतरी घोंगडी घेऊन आले, तिला हे केलं, कव्हर केलं आणि दवाखान्यात नेलं. ते काकू आमच्यावरती प्रचंड जीव लावायची लहान पोरांवर.
हं.
तिला दवाखान्यात नेलं, तिच्या गावाले आले, त्यांनी पोरांना गावाला नेलं. दवाखान्यात ती सारसबागेच्या तिथे एका दवाखान्यात ती ऍडमिट होती, आणि सह्याद्री का कुठल्या तरी दवाखान्यात, तर तिथे ती ऍडमिट होती.
हं.
आणि ह्याला पण थोडंसं भाजलं होतं, सो ह्यालाही ऍडमिट केलं त्या काकाला.
हं.
तर बरेच दिवस लागायचे शुद्धीवरती यायला, दोन एक दिवस लागायचे शुद्धीवरती यायला. शुद्धीवरती आल्यावरती ती फक्त एकच सांगत होती की मला माझ्या चाळीत न्या, माझं काही बरं वाईट काही होऊ दे, पण मला तिथून माझ्या फक्त परत चाळीत न्या.
हं.
जी जगायचे चान्सेस खूप कमी होते, कारण की खूप भाजलं होतं त्याला, खूप आयडियाच नव्हतं.
हां.
तर एक आठवड्याभरात I think ती गेली.
हं.
आठवड्यात तिचं माहीत काही चाळीत आलेलं नाही. तिचं तसंच परस्पर त्यांच्या गावाला, ते ज्या गावाचे होते त्या गावाला गेलं. हा पण नंतर मी असं ऐकलं की हा कुठेतरी रेल्वेच्या ट्रॅकवरती वगैरे येऊन पडून मेला. तर ते जे घर होतं ते घर त्याच्यानंतर बंदच राहिलं त्यांचं.
हं.
खूप वर्ष ते बंद राहिलं. आम्ही तिथे खेळायचो वगैरे. आणि बऱ्याचदा रात्री चाळीत लपाछपी वगैरे खेळताना म्हणजे त्या घराच्या तिथे बसलो तर आम्हाला आतून असं घासल्यासारखा आवाज यायचा, काहीतरी घासत घासत कोणतरी आत काहीतरी खराट्याने झाडू मारत असेल किंवा काहीतरी हे करत असेल असा आवाज यायचा.
हां, हां.
पण आम्ही दुर्लक्ष करायचो पोरं पोरं. काही वर्षांनी अं, ते घर आमच्याच नातेवाईकांमधल्या एकाने विकत घेतलं. सो त्याने विकत घेतल्यानंतर ते घर डेव्हलपला काढायच्या आधी थोडी साफसफाई करणं गरजेचं होतं. त्यामुळे मी आणि माझे आजोबा त्या घरामध्ये जाऊन झोपायचो तिथे. आम्हाला तिथं कधी कसला काही त्रास झाला नाही काही. त्यानंतर त्या नातेवाईकाकडे घर गेल्यावरती तो तिथं राहायला वगैरे आला. सु- सुरुवातीला सगळं व्यवस्थित गेलं. त्यानंतर ज्यावेळेस त्या नातेवाईकाला मुलगा झाला आणि गावावरून तो बायकोला पुन्हा घेऊन आला, काही महिने ठीक होतं. त्यानंतर तो बाळ खूप रडायचं, खूप रडायचं.
हं.
म्हणजे सतत त्याला असं वाटायचं, म्हणजे सततच रडायचं ते. इतकं आम्ही त्याला खेळवायचो, हे करायचो. मग घरात असलं की ते बाळ खूप रडायचं तिथे. आणि अं, जी नातेवाईकाची बायको होती माझी ताई, तर ती म्हणायची की ना त्या घरात काहीतरी मला वियर्ड वाटतं.
हं. हं.
मग मग तिला कुठून कुठून तरी कळले. आम्ही तोपर्यंत कुणाला सांगितलं नव्हतं त्या घरात काय झालं. आणि मधल्या काळात असं झालं होतं की बरेचसे जुने घरमालक सोडून गेले होते आणि बरेचसे भाडेकरू लोक तिथं राहायला आले होते.
हं.
सो बऱ्याच जणांना आयडिया नव्हती की ते घर का बंद आहे आणि तिथं काय कांड झाला.
हं. काय करणार?
पण ज्या जुन्या जाणत्यांना माहिती होतं त्यांच्या मार्फत गप्पा गोष्टींमधून, आता चाळीत माहिती आहे लोक बसतात गप्पा करतात, त्या गप्पांमधून ताईपर्यंत आलं असं असतं.
हं. हं.
त्यानंतर ताईला ते अधिकच जाणवलं. ती म्हणली की मला आधी पण जाणवायचं घरात कोणतरी आहे, आता जाणवतं की कोणतरी बाई आहे.
हं. हं.
म्हणजे बऱ्याचदा ती स्वयंपाकाला वगैरे उभी राहिली की तिला अकारण जळल्याचा वास यायचा, अच्छा की काहीतरी भाजी करपली का आहे, पण अरे मी आत्ता तर तवा ठेवलाय, आत्ता तर भाकरी टाकली, आत्ता तर भाजी टाकली, इतक्यात कसं करतो, पण तो जळल्याचा उग्र वास वगैरे आणि बाळाला खूप त्रास होतो.
हो. हां, हां. हं. चेक. हं.
तर काकूंचा जो मुलगा होता लहान, म्हणजे त्यांना तीन मुली होत्या, एक माझ्यापेक्षा थोडी मोठी होती, एक माझ्या बरोबरची आणि सगळ्यात लहान एक पोरगा होता.
हं. हं. हं.
तर तो पोरगा बराच लहान होता काकू गेल्या त्यावेळेस. सो मग माझ्या मम्मीचा असं निष्कर्ष होता की तिचा जीव लहान मुलांमध्ये अडकलाय, त्या घरामध्ये अडकलाय. कारण की अं, आम्ही काही तिला हॉस्पिटलमध्ये बघायला जाऊ शकलो नव्हतो, आम्हीच इतक्या शॉकमध्ये होतो ते बघितल्यानंतर.
हं.
तर मम्मीची हिंमतच नव्हती की जाऊन तिथे बघावं.
हं.
पण त्या काकूंची अं, बहीण ज्यावेळेस मम्मीला भेटली काही काळाने, तर त्यावेळेस त्या बहिणीने सांगितलं की तिला पुन्हा तुमच्या चाळीत यायचं होतं.
हं. हं.
म्हणजे तिचं असं म्हणणं होतं की मला माझे जे काही होऊ दे बरं वाईट, पण माझी मैत त्या चाळीतून उठावी, मला ह्या बायांनी ओवाळावं अशी माझी इच्छा आहे की त्या माझ्या सख्या होत्या, मैत्रिणी होत्या, त्यांनी येऊन ओवाळावं.
हं. हं. हां.
तर मम्मी म्हणली की मला इथे सांगितलं, मग असं असू शकतं त्या बाईचा जीव त्या घरात राहिलेला आहे आणि अं, तिचा पोरगा लहान असल्यामुळे साहजिकच त्या बाळापाशी तिचा जीव घुटमळत असेल, त्या बाळाला कदाचित ती दिसत पण असेल, त्यामुळे बाळ घाबरत असेल आणि रडत असेल.
हं. हां.
नंतर मग असं पण आमच्या डोक्यात आलं की बाजूला एक गिरण, तर ते पिठाचे कण वगैरे उडतात, त्याच्यामुळे त्या बाळाला त्रास वगैरे होत असेल.
हं. हं. हं.
सो त्यानंतर दादाने ते घर सोडलं, भाड्याने दिलं आणि दादा दुसरीकडे राहायला गेला आमच्या नातेवाईक.
हं. हं.
तो ज्यावेळेस दुसरीकडे राहायला गेला त्यावेळेस बाळाचा त्रास पूर्णपणे थांबला.
थांबला.
हा, ताई जाताना सांगून गेली की मला बऱ्याचदा असं वाटायचं की ती माझ्या पायापाशी बसलेली, की मी स्वयंपाक वगैरे करताना ना की असं मला असं वाटायचं की खालून साडी वगैरे असं कोणीतरी खेचतंय, म्हणजे अगदी जोरात नाही पण असंच की माझ्याकडे लक्ष दे, नज करतोय त्या टाईप.
बापरे! हां, हां. हां. हां.
माझ्या पायापाशी ते काहीतरी बसलेली.
हं.
पण तिच्याही दोन लहान मुली होत्या, त्याही आसपास पिंगा घालायच्या. तिला कधी कधी वाटायचं की हा ही येऊन गेली की काय आपल्या बाजूला वगैरे.
हां.
ती सांगायची की सतत असं वाटायचं की किचन मध्ये कोणतरी आहे. म्हणजे काकूंचा वावर किचन एवढं पुरतच मर्यादित होतं.
हं.
म्हणजे नवरा इतका संशयी की घरी कुणी हॉलमध्ये जरी आले पाहुणे बसले तर त्या काकू किचन मध्ये फारसं येत नसायचे.
हं, हं.
पडदा लावलेला, त्याच्या आडून काकू हात बाहेर करायचे आणि पोरी चहा पाणी जे काय असेल ते पाहुणे. त्या बायकोनी लोकांसमोर पण येऊन का तो नवरा संशय.
हं.
तर त्यामुळे काकूंचा मोस्टली वावर त्या किचन मध्ये होता आणि तिथेच किचन बनवलं होतं ज्यावेळी घर पुन्हा नव्याने बनवलं ते जुनं हे पार का दादाने ते भाड्याने दिलं.
हं.
त्यानंतर पण जे फॅमिली आली तिथे आमचं चांगलं बॉन्ड वगैरे जमलं.
तर फॅमिलीमध्ये त्या काकू होत्या, त्या काकूंची बहीण काही वर्षांनी तिथे राहायला आली, ती शेजारच्या घरात राहायला आली.
हं.
तर अ, ती बहीण जस्ट मॅरिड होती, एक, एक दीड एक वर्ष झाला असं.
हं.
सो तिला दिवस गेले तिथे आल्यावर.
हं.
दिवस गेल्यावरती काही महिन्यांनी तिला हे झालं, तिच्याही बाळाला सेम त्रास व्हायला लागला.
सेम, सेम.
पुन्हा.
बाप!
आणि अ, काकू म्हणायच्या की मला तिथं काही वाटत नाही, की काही हे नाही, काही नाही.
हं.
ज्यावेळेस बहिणीची डिलिव्हरी झाली आणि अ, खूप लांबून आलेली बहीण राहायला, पुण्यात तिची एकच ही हक्काची ताई, सो ती त्यांच्याकडे राहत होती.
हं.
आता डिलिव्हरी झाल्यावरती ते त्या घरातून या घरात शिफ्ट झाले, म्हणजे त्या काकूंच्याच घरात शिफ्ट झाले.
हं.
ते थोडा आधी लांब राहत होते. काकूंच्या घरात शिफ्ट झाल्यामुळे आता काय त्यांना सेवा वगैरे करायला लागते. म्हणजे जेव्हापासून ही आली तेव्हापासून मला असं वाटतं ना की माझ्या किचनमध्ये दुसरं कोणतरी आणखी एक काम करत राहतं माझ्यासोबत.
हं.
म्हणजे मला आवाज येत राहतो की डबे कोणतरी उचकटतंय की काय, तो कोणतरी मागून ये जा करतंय की काय, उगाच हंडे हंड्यांचा आवाज येतोय की काय, असं मला सतत जाणवत राहतं जेव्हापासून ही आली तेव्हापासून.
हं. हं. हां, हां, हां. कोणतरी व्यक्ती काम करत.
काकूंची पोरं बिरं मोठी, सो तोही डाऊट नव्हता की पोरं येत असावी, खेळत असावी, काकूंना कळत नसावी. नाही, एकतर ते जागा फार कॉम्पॅक्ट आहे, त्यामुळे तुम्हाला कुणी आलं कुणी गेलं लगेच कळतं.
कॉम्पॅक्ट आहे. हं.
सो आम्हाला पुन्हा वाटलं की पुन्हा तो त्रास की काहीतरी सुरू झाला. तर त्यांनी एक भगत वगैरे बोलवलं, त्यांनी ती पूजा बिजा केली.
हं.
त्यानंतर म्हणे त्यांना काही दिवस पुन्हा शांत वाटलं.
हां.
आणि तोपर्यंत मध्ये काहीतरी झालं होतं, ती बहीण पुन्हा तिच्या सासरी गेली नवऱ्यासोबत, आणि तोवर त्यांना पुन्हा पुन्हा शांत वाटलं.
हं.
परत ती बहीण आली काही महिन्यांनी, त्यावेळेस ती पुन्हा तिच्याच घरी राहायला लागली, इकडे काही यायची नाही.
हं. हं.
पण ती लहान मुलगी जे होती, बाळ जे होतं, ते इकडे आणायचे खेळायला, तो इकडे आणलं की ते पुन्हा रडायला सुरू
हं. हं. अरे!
पुन्हा, आणि खूप रडायचं ते बाळ, म्हणजे कंट्रोलच व्हायचं.
हं.
म्हणजे असंही नाही की बाबा आईपासून लांब आलंय म्हणून रडते, आईच घेऊन यायची बाळ, पण इथे आलं की खूप रडायचं.
हं. हं, बरोबर. हं.
ते पुन्हा घेऊन बाळ घरी गेल्यावरती बाळ शांत.
शांत व्हायचं.
सो मग यांनी पण ते घर सोडलं. त्याच्यानंतर त्या घराला लवकर भाडेकरूच आणि तोपर्यंत वस्तीत बोलाबाल झाली, कारण की सलग दोघ जण गेले की काहीतरी आहे.
हं. हॉन्टेड आहे बाबा. हां. हं. हं.
आणि त्या काकू अशा होत्या ज्यांनी घर सोडलं की त्यांचा बऱ्यापैकी कॉन्टॅक्ट होता त्यांच्या बायकांनी.
हां.
तर त्यांनी सांगितलं, बाबा मला तिथं असं असं वाटलं बरं का.
हां, हां. येस.
त्यांनी एका बाईला सांगितलं, तिने दुसरीला, दुसऱ्याने तिसरीला, तर ते पसरलं की हॉन्टेड आहे. त्या घराला लवकर भाडे करूच नाही.
हं.
तर आमच्या खाली एक चायनीजवाला अं, त्या ह्याच्यात होता, तर त्याने काही पोरं हायर केली होती, नेपाळी चायनीज जी काय असतील.
हां.
तर त्या पोरांना राहायला जागा पाहिजे. तर एकतर अं, म्हणजे तो जो एरिया होता आता तिथं मेट्रो गेली, त्यावेळेस मेट्रो येणार येणार म्हणून घरांच्या किमती वाढल्या, तर भाड्याने लोक काही घर देईल.
हां. बरं. हं.
एक बाजूला जवळपास एक मोठी झोपडपट्टी होती, ती पडली होती, त्यामुळे तिथली लोक आमच्याकडे आली.
हं. हं.
सो भाड्याच्या प्राइसेस खूप वाढले. सो तेवढं एकच घर होतं ज्याची भाड्याची किंमत खूप कमी होती.
हं.
सो ते आले आणि त्या पोरांना तिथं राहायला लागले. ती पोरं राहायला आली, आठवडाभर राहिली. ती पोरं म्हणायला लागली की आम्हाला वाटतं घरात साप.
त्या घरात.
अच्छा.
म्हणलं या घरात साप कसा काय असू शकतो म्हणलं, काही संबंधच नाही. तर दाटीवाटीने सगळी चाळीत घर आहे, तुमच्या घरात साप आहे तर आमच्यापैकी पण कुणीतरी बघितला पाहिजे ना.
बघितलंस.
पण ती पोरं रात्री रात्री बोंबलून बाहेर यायची अचानक, दोन दोन तीन तीन वाजता, की आम्ही साप बघितला घरात, आम्ही साप बघितला घरात.
बापरे!
मग अं, जे काही जागे व्हायचे लोक बॅटऱ्या बिटऱ्या घेऊन घरात, साप नाही, काही नाही, काही नाही. त्यानंतर त्याच्यातल्या एका पोराने म्हटलं की मी झोपलेलो असताना मला असं वाटलं माझ्या बाजूला कोणतरी बाई झोपलेली, म्हणजे माझा असा हात पडला, वळलो त्यावेळेस, तर असं साडी लागली हाताला, असं एकदम अशी मऊ, उठून बसलो तर काहीच नाही.
ओ बापरे! हां.
तर त्या म्हणलं की काय भास वगैरे झाला असेल तुला, असं तुझेच चादर बिदर लागली. नाही म्हणे, मला लय वाटलं की बाई होती कुठतरी तिथे, मला असं दिसल्यासारखं झालं रे म्हणे बाई.
हं.
नाही नाही. आणि तर ती नेपाळी पोरं चाळीत कुणाशी कनेक्ट, त्यामुळे चाळी वगैरे पण त्यांना मा- मनावरती फारसं घ्यायचं नाही.
घेत नाही.
एकतर त्यांची ड्युटी फार रात्री संपायची, यायचे एक दोन वाजता, बहुतांश वेळा पिऊन यायचे.
हां. असं. हं. हं.
सो चाळकरांनी आधी आधी कसं ते लांडगा आला रे टाईप होतं ना, तर तसं झालं चाळकरांनी की रोजच काय येतात म्हणतात साप दिसला, या दिसलं, त्या दिसलं.
हं.
त्यानंतर एक दिवस एक पोरगा हातातच साप घेऊन पळाला घरातून त्यांच्या त्यांच्यातलं.
हं.
त्यावेळेस म्हणलं की हा इथं साप होता, तो बरेच दिवस होता, बऱ्यापैकी मोठा साप, तो घेऊन पळाला.
हां.
त्या पोरांनी दोन एक दिवसात ते घर सोडलं, पुन्हा घर खणलं. काय करायचं आता कसं, त्या ज्या काकू होत्या सोडून गेले, म्हणजे दादानी ते विकलंच होतं घर, मग त्या ज्या काकू होत्या त्या यायच्या चाळीत आमच्याशी चांगलं हे असल्यामुळे, आणि रोजचं त्यांचं असायचं की आता हे घर जाईना भाड्याने, पैशाचं हे ते ते.
हं. हं.
शेवटी त्यांच्याच अं, ओळखीच्या एका बाईने तिथं पुन्हा बस्तान मांडलं. तर ती बाई बघत होती, म्हणजे तिच्या घरात देवीचा देव्हारा वगैरे होता.
हां. हां.
हा, तर तिच्या वाटतं जावेने ते घर पु- घेतलं भाड्याने, ते राहायला गेलं.
हां.
म्हणजे जावेने असं सांगितलं की मी जेव्हापासून इथे आलो, सरप्राइझिंगली तिच्या जावेचं वय हे तिच्या आसपासचं होतं, म्हणजे त्या काकूंच्या आणि तिचं वय मॅच होणार होतं.
हां. हां.
तर म्हणे, आणि त्यांना पोरबाळ काही नव्हतं वाटत. तर ती म्हणे की मला असं वाटतं की मी ज्यावेळेस कांदा बिंदा कापत असते ना, तर ती माझ्या बाजूला उभी असते आणि ती मला बघत असते कांदा कापत असते.
हां.
मग मला म्हणजे अशी म- पटकन मान वळवता येत नाही की मला जाणवतं ती आहे माझ्या बाजूला उभी.
बापरे! हां. हां.
मग काकूंची हाईट उंच होती, त्यामुळे ती सांगायची ना ज्यावेळेस म्हणायची त्यावेळेस वाटायचं की यार खरंच काकू तिथे असतील. की ती असं म्हणायची की मला असं वाटतं माझ्या खांद्यावरून ती बघते असं डोकावून की ही काय कर.
असं. हां.
काकू स्वयंपाक जाम भारी करायची आणि एकदम निघून. तर त्या बाईचं कार्यक्षेत्र तेवढं मर्यादित ठेवलं होतं नवऱ्याने, ती बाहेर काय करणार ना.
हं. बरोबर.
म्हणजे मला असं वाटतं ना ती बाई ना एकदम निरखून बघते म्हणजे काय कर.
हां. काय करतोय? काय बनवतोय?
तर म्हणे की मला असं वळता पण यायचं नाही आणि कधी वळलं तर असं झपकन काहीतरी गेल्यासारखं वाटतं किंवा जाम भीती वाटते म्हणते का.
हां, हां.
आता आमचा विषय काय होता की मी त्या घरात लहानपणापासून जायचो.
हम्म.
इव्हन ते घर खंडर असताना, म्हणजे दादाने विकत घेतलं आणि ते रेनोव्हेट करायच्या आधीपासून ते साफसफाई वगैरे करायचे, त्यावेळेस आजोबा आणि मी झोपायचो. तर आईची म्हणजे मम्मीचं असं म्हणणं होतं की त्या बाईने मला अंगा खांद्यावरती खेळवलेलं, तिचा खूप जीव होता माझ्यावरती. म्हणजे तिचं पोरग माझं पोरग असं आम्ही एकत्र बसून एका ताटात वगैरे खाल्लेलं आहे. पण तिचा खूप जीव होता, त्यामुळे तिला आपल्याला काही त्रास नाही. फर्स्ट हँड ज्यावेळेस तिला ते जाळलं होतं तर ते आपल्या घराकडे आली होती आणि आपण तिला मदत केली होती.
मदत हो हो.
त्यामुळे आपल्याला आजपर्यंत कधी त्रास झाला नाही. म्हणजे आम्ही त्यांच्या घरात सतत ये जा करायचो, समोरच्या घर ना ते शेजार घर, मग चाळीत तर होतच ते, पण आपल्याला कधीच त्या घराचा त्रास झाला. इव्हन आमचं घर बांधताना आम्ही त्याच घरात राहिलो. ज्यावेळेस आमचं घर बांधकाम होत होतं, जाणं कुठे लांब ते घर होतं तर त्याच घरात राहिलो. ती आम्ही त्या घरात सहा सात महिने काढले. सहा सात महिन्यात एकदाही आम्हाला कसला त्रास झाला नाही. इव्हन आमच्या घरात त्यावेळेस जी लहान लहान बाळं आली ती रडली नाही, काही नाही, काही नाही. तिचं असं म्हणणं होतं की तिचा जीव आपल्यात पण होता, आपण तिची माणसं होतो तिथे किती जरी झालं, त्यामुळे तो त्रास आपल्याला झाला. पण ह्या लोकांना खूप व्हायचा. म्हणजे नंतर नंतर त्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही भाजी करायला बसलो, चपात्या करायला, म्हणजे स्वयंपाक करायला लागलो एरवी, तर आम्हाला असं वाटायचं की ती आमच्या बाजूला येऊन थांबली, आमच्या पायातच बसली, ती खालून काही खेचते, उगाच असं खांद्यावरून डोकावून बसते. आणि कायम ती ज्यांनी ज्यांनी वर्णन केलं तर सगळ्यांना तेवढंच वर्णन होतं की ती जळालेली होती, तिच्या अंगावरती साडी होती, पण साडी एकदम अशी मऊसूत वाटायची, म्हणजे का स्पर्श झाला तर असा वाटायचं काहीतरी मऊ कापड आपल्याला स्पर्शून गेलं, आणि ती उंच होती. तर काकू होत्या उंच, त्यामुळे आमचं असं झालं की यार तिथे आहे तर राहतात. तर आताही जी फॅमिली तिथं राहते, ते दोन नंबरच्या काकू ज्या घर सोडून मध्ये गेल्या होत्या, तर त्यांची मुलगी आता तिथं राहते. तर त्या मुलीला पण लहान मुली येतो, पण तिची डिलिव्हरी झाली आणि मुली व्यवस्थित मोठ्या होईपर्यंत ती पोरगी त्या घरात आली नाही. त्यांनी ते अनुभवलं होतं, त्यांना माहिती की तिचा वास तिथे आहे, तुम्ही सत्यनारायण घाला, अमुक करणी करा, तमुक करणी करा, ती नाही जाणार. त्या बाईने लग्नानंतर तिच्या माहेरचं तोंड बघितलं नाही, नवऱ्यानं रात्र बघूच दिलं नाही, मग ती बाई सतत त्या घरातच राहील, त्यामुळे तिचा जीव तिथे राहणार आहे, तुम्ही कितीही काही केलं, you have to bear it. So त्यांनी काय केलं की आपल्या घरात लहान बाळ येऊ द्यायचं हे त्यांनी मनाशी ठरवलं पक्क. सो ती तिच्या मुलीची, काकूंच्या मुलीची ज्यावेळेस डिलिव्हरी झाली ती काकूंच्या घरी राहिली, नवरा इकडे या घरात एकटाच. नवरा म्हणे मला कसला त्रास नाही काही. आता त्या काकूंची मुलगी ज्यावेळेस स्वयंपाक वगैरे करायला बसते त्यावेळेस ती पुन्हा हीच कंप्लेंट करते की मला जळल्याचा प्रचंड वास येतो आणि माझ्यावरती कोणतरी वॉच ठेवलं.
ते त्यांना घर सोडता येत नाही, कारण की कुणी घेत नाही.
नाही, नाही, नाही.
असा विषय. सो हा एक किस्सा आहे जो माझा म्हणजे ना का तो कनेक्ट आहे त्या जागेशी माझा.
हं, हं.
मला कधी त्या दिसल्या नाहीत काकू, काही नाही.
येस.
कधी काही जाणवलं पण नाही तिथे, की इथे काही आहे.
हं. हं.
का? कारण की त्या काकूंना कधी वाटलं नसेल की याला त्रास द्यावा. याला आपण लहानपणी आपल्या अंगा खांद्यावर खेळवलं.
हं.
सो पण मला का कोण जाणे, पण असं वाटतं की त्या काकूंसोबत जे झालं ते वाईट झालं.
बरोबर.
पण त्यांना तिथं मुक्ती मिळायला हवी. तर ते कशी मिळणार काय माहित.
खरंय, खरंय.
त्याचा त्रास तर द्यायला नाही पाहिजे.
ते अडकून पडले तिकडे असं अडकून पडले आणि खरंच एक म्हणजे माझ्या खरंच अंगावर काटा आला बरं का, की किचनमध्ये सतत सगळ्यांना सारखं वाटणं, सारखे भास होणं सोपं नाही.
हां. हां. तुम्ही काम करताय आणि तुमच्या बाजूला ती उभी आहे.
हं.
किती क्रीपी आहे ते.
Yes, yes. पण तिला त्रास पण द्यायचा नाही.
हां, त्रास नाही देत आहे.
त्रास पण फक्त अस्तित्व जाणून द्यायचं, की मी इथं आहे.
पण ती जाणवून देते. हां. की ही माझी टेरिटरी.
माझी टेरिटरी आहे आणि तिला डेलिबरेटली त्रासही द्यायचा नाही.
हां, त्रास होतो.
तर खरंच म्हणजे एक लिमिटमध्ये राहून ती तिथं तिचं वास्तव्य सिद्ध करते.
होय.
बाकी कोणताच त्रास ती देत नाही लोकांना.
नाही त्रास असेल.
तर खरंच म्हणजे एक अंगावर काटा आला ते बघताना आणि कसं आहे सतत कोणीतरी तुम्हाला पाहतंय याचा भास असणं ते पण खरंच म्हणजे क्रिपीच आहे एक प्रकारचं आणि इरिटेटिंग आहे की ते घर परत परत नवीन नवीन फॅमिली येते आणि तरी ते जात नाही.
हां, एक्झॅक्टली. बरोबर. हो.
सगळ्यांना सारखेच अनुभव येतात. तर डेफिनेटली जसं मला ही अ, थरार वाटलं मला ही कहाणी ऐकताना, तसंच डेफिनेटली मला असं वाटतं की ऑडियन्सला माझ्यापेक्षा जास्त थरार वाटणार आहे.
बरोबर.
I hope तुम्हाला हा अनुभव म्हणजे रिअलिस्टिक अनुभव त्यांनी सांगितला तो आवडला असेल डेफिनेटली. आणि पुढच्याही एपिसोडमध्ये आपण असे काही किस्से त्यांच्याकडनं ऐकून घेऊयात. तोवर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहायला विसरू नका.